नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल police bharti guru harde sir. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जे काही काल वयवाढी संदर्भातलं परिपत्रक आलं होतं आणि आपण त्याच्या संदर्भात तुम्हाला काल महत्त्वाचा व्हिडिओ पण बनवून दिलेला, तुम्हाला माहिती आहे, एक वयवाढी संदर्भातलं परिपत्रक होतं. खरं तर आज व्हिडिओ बनवण्याची काही आवश्यकता एवढी नव्हती खास, परंतु प्रॉब्लेम आज झाला का सकाळीचे जे काही सकाळ पेपरला आलं आणि पोलीस दलात दोनशे पंचवीस पदांची भरती ते फिरत होतं. तुम्हाला वाटलं का पोलीस दलात म्हणजे ते ॲक्च्युली ते काय होतं, तुम्ही बातमी व्यवस्थित वाचली नाही ती. ते पोलीस दलात म्हणजे अख्ख्या सव्वा दोनशे जागा होणार आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भरती काय फक्त दोनशे पंचवीस जागांसाठी होणार आहेत का? तसं नाही, ते पूर्ण वाचायचं होतं. ते फक्त सोलापूर जिल्हा, सोलापूर डिस्ट्रिक्टच्या पुरवणीतलं आहे, ते सकाळ पुरवणीतले. आता हे काय होतं, प्रत्येक जिल्ह्याचे जे पुरवणी असतात ते प्रत्येक जिल्हा पुरवणी त्या ठिकाणी ते काय करत असतात, ते पुरवत असतात. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचे दिले सोलापूरवाल्यांनी, पण त्याच्यामध्ये काही गोष्टी फार महत्त्वाच्या दिलेल्या आहेत का ज्याच्यामुळं फार विद्यार्थी संभ्रमात पुन्हा एकदा संभ्रमात पडलेत. ते म्हणजे नो सप्टेंबर अखेर आपले पोलीस भरतीचे अर्ज भरून घेणार आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणी होणार, आलं लक्षामध्ये, असं त्याच्यामध्ये म्हटलेले. मात्र हे कितपत योग्य खरं आहे का नाही हे आपण सगळ्या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थ्यांना आपली चालू घडामोडीची टेस्ट सिरीज असेल, मराठी जी के टेस्ट सिरीज असेल जॉईन करायची असेल किंवा आपल्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आता आपण लवकरच लेक्चर पण सुरू करणार आहे, त्यासाठी माझा खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या नंबरवरती मेसेज करा. जे काही तुम्हाला हवं असेल त्यासाठी तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे त्याच्यावरती मला मेसेज करू शकता. आणि जे नवीन विद्यार्थी जॉईन झालेले, सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे जे नव्याने विद्यार्थी जॉईन झाले, काही नव्याने भरतीकडे येऊ राहिलेले बारावीचे विद्यार्थी असतील किंवा बाकीचे असतील, त्या सर्व विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून त्या सबस्क्राईबनी मित्रांनो मला जास्त काही फायदा होणार नाही. मात्र तुम्हाला ज्यावेळेस ज्यावेळेस मी माहिती देईल किंवा लाईव्ह येईल त्यावेळेस तुमच्याकडून कोणतीच माहिती मिस होणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. चालते, नोव्हेंबर डिसेंबर मैदानी चाचणी मित्रांनो वयोमर्यादा जी संपली त्यांना एक संधी तर भेटलेली नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव, आलं लक्षामध्ये एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांना ते कालच कळलेले. आता सोलापूर शहरच्या जागा आहे त्याच्यामध्ये नक्की किती जागा आलेल्या आहेत, काय आलेले, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट पाहणार आहे. फक्त मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एकदम ॲक्युरेटली जी काय माहिती ती देणार आहे का सप्टेंबर अखेर जे अर्ज आहे किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जी मैदानी चाचणी होती हे नक्की होणार आहे का, कारण का आचारसंहिता आहे, तुम्हाला माहिती आहे, निवडणूक ह्या वर्षी शंभर टक्के होतं, कारण का हायकोर्टाने तसे निर्देश दिलेले आहेत, त्याच्यामुळे निवडणूक घेणं गरजेचं आहे. आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जर ते अर्ज असणार आपले, जर सप्टेंबर अखेर अर्ज घेऊ शकतात, मात्र नोव्हेंबर सप्टेंबर ऑक्टोबर आणि हा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदान चाचणी थोडंसं इम्पॉसिबल होऊ शकतं, कारण की जर नोव्हेंबरला कदाचित आपले ऑक्टोबरच्या एंडिंगला आचारसंहिता लागून नोव्हेंबरला आपली निवडणुकीची पूर्ण आचारसंहिता असेल आणि डिसेंबर आणि जानेवारीमध्ये निवडणूक होतील, म्हणजे कदाचित ग्राउंड झालं तर लवकर फास्टमध्ये होऊ शकतं किंवा एकतर पूर्णपणे लांब होऊ शकतं. ह्या दोन्ही पण पद्धती त्याच्यामध्ये येऊ शकतात. तत्पूर्वी आजच्या ज्या सकाळ पेपरला त्यांनी काय दिलं ते आपण एकदा व्यवस्थित पाहून घेऊ. पहा तुम्ही, सप्टेंबर अखेर नोव्हेंबर डिसेंबर सप्टेंबर त्यांनी काय सांगितलं का सप्टेंबर अखेर भरा अर्ज आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचणीचं नियोजन, असं धडधडीत पेपरला आहे. आणि हे पेपरचं कात्रण तुम्ही सर्वांनी मला पाठवलं, खूप कन्फ्यूज झाले बरेच जण याच्यामध्ये का बुवा ऐका, लक्षात ठेवा, पेपरला आलेली बातमी असेल किंवा कोणतंही परिपत्रक असेल, जी आर असेल, त्याच्यामध्ये थोडाफार मागं पुढं बदल होऊ शकतो. असं नाही का तुम्हाला पंचवीस तारीख दिली मी पंचवीस तारखेला आपण आतापर्यंत पण या गोष्टी पाहिल्या नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं की राज्याच्या रक्षणासाठी, समाजाच्या सुरक्षेसाठी आणि कायदा सुव्यवस्था बळकटी सरकारने पंधरा हजार सहाशे एकतीस, आता इथं आकडा पंधरा हजार दिलेला आहे, म्हणजे याच्यावरून पण तुमच्या लक्षात यायला पाहिजे होतं का पंधरा हजार सहाशे एकतीस हा आकडा त्या ठिकाणी आहे. मात्र बऱ्याच जणांना वाटलं का बुवा त्याच्यामध्ये काय दोनशे सत्तावन्न काय जागा ते दोनशे पंचवीस जागा आहेत, एवढ्या कमी कसं काय? तर लक्षात ठेवा, या जागा फक्त ओनली वन सोलापूर जिल्ह्यापुरत्या आहेत, म्हणजे सोलापूर शहर पोलीसला नव्याण्णव जागा आहे, सोलापूर ग्रामीणला ब्याण्णव जागा आहे, सोलापूर एस आर पी एफला एकोणतीस जागा आहे, सोलापूर कारागृहाला पाच आणि अशा एकूण दोनशे पंचवीस जागेंसाठी ही भरती फक्त सोलापूर जिल्ह्यापुरती होणार आहे. मात्र या ठिकाणी मित्रांनो फार महत्त्वाची जी काही माहिती ती त्यांनी ती दिलेली. आगामी पोलीस भरतीसाठी बावीस तेवीस या दोन वर्षाच्या उमेदवारांची वयोमर्यादा संपली आहे, त्यांना एक संधी अतिरिक्त देण्याचा निर्णय झाला आहे. कदाचित हे माहीत नसावं यांना, दोन हजार बावीस तेवीस नव्हे तर दोन हजार बावीस तेवीस चोवीस आणि पंचवीस अशा चार वर्षावाल्यांना ती संधी मिळाली. त्यांनी बाकी इथं खूप छान दिलेले आहे, सांगितले का सुरू सुरुवातीला उमेदवारांची होणार मैदानी चाचणी, मैदानी चाचणीत किमान चाळीस टक्के गुण बंधनकारक आहे, चाळीस टक्के नाही तर पन्नास टक्के गुण बंधनकारक असतात मैदानी चाचणीमध्ये, लक्षात ठेवा, चाळीस टक्के नाही पन्नास टक्के गुण असतात, पंचवीस मार्क तुम्हाला घ्यावं लागतात. लेखी परीक्षेसाठी एका पदासाठी दहा उमेदवारांची होणार निवड, म्हणजे एकाच दहा रेशो असतो असं काही नाही, तो वाढू शकतो, कमी पण होऊ शकतो. त्यानंतर लेखी परीक्षेसाठी मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता सामान्य चालू घडामोडी असतात, वस्तुनिष्ठ प्रश्न, हे बरोबर आहे पूर्णपणे. त्यानंतर मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी होईल लेखी परीक्षा, एका उमेदवाराच्या एका पदासाठी एकाच जिल्ह्यात करतील अर्ज, एका उमेदवाराला एका पदासाठी एकच अर्ज करणे हे खरं आहे. मात्र मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी होईल लेखी परीक्षा ही जी अट आहे किंवा ही जी नोट आहे ही पाठीमागच्याच पेपरची आहे, त्याच्यामुळे याच्यात बदल होऊ शकतो किंवा याच्यामध्ये काय हे असू शकतं, आलं लक्षामध्ये, ठीक आहे. चालते मित्रांनो, हे होतं आजच्या आपल्याला महत्त्व, त्याच्यामुळे लक्षात ठेवा पेपरच्या जी गोष्ट आहे त्या पेपरच्या गोष्टीवरती लई हे करू नका, आपला जो अभ्यास आहे चालू ठेवा, कारण का नोव्हेंबर सप्टेंबर अखेर म्हणजे पंचवीस सप्टेंबरच्या नंतर कदाचित आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, जाहिरात यायला आजही अडचण नाही, कोणतीच अडचण नाही जाहिरात यायला. वयवाढीचे जे विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू होतं त्याला पण वयवाढ भेटलेली, म्हणजे जाहिरात यायला आता कोणतीच अडचण राहिली नाही. फक्त जाहिरात येण्यासाठी आता एकच अडचण आहे, ती म्हणजे फक्त विलंब का होऊ शकतो, जे मराठा आरक्षण भेटलेलं आहे आणि मराठवाडा जे हैदराबाद गॅजेट आहे मराठवाडा आरक्षण भेटले आणि त्याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना जे दाखले काढण्यासाठी वेळ लागणार आहे तो वेळ फक्त आता ते ठिकाणी मागितलेला असल्यामुळं किंवा तो वेळ दिल्यामुळं थोडेफार जाहिरात मागे पडू शकते, अन्यथा जाहिरातीला अजिबात विलंब या ठिकाणी येणार नाही, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं हे पहा. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं अजून एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची, वयोमर्यादा संपलेला तर संधी आहेच, मात्र एकच फॉर्म आहे, आलं लक्षामध्ये, एकच फॉर्म आहे.
हे बाकी शंभर टक्के का आपल्याला या वर्षी सुद्धा एका घटकाला एकच फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरणार त्या ठिकाणी तुमची स्पर्धा ही फायनल होणार आहे. त्याच्यानंतर आरक्षण, जाहिरात ही सर्व माहिती आपण यामध्ये थोडक्यात. आपण जर U P S C, M P S C, combine, group B, C, T C S, I B P S सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल तर नवीन पॅटर्ननुसार तयार करण्यात आलेलं सर्वात पहिलं आणि महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक म्हणजेच बी पब्लिकेशनचं the knowledge of power, B पब्लिकेशनचं पुस्तक का ज्याचं नाव आहे मित्रांनो स्टेट बोर्ड प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसची सुधारित आवृत्ती. मित्रांनो, ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय, संपूर्ण नवीन पद्धतीनुसार मांडणे, जुन्या व नवीन उपयुक्त पुस्तकांचा समावेश, आयोगाच्या आलेल्या प्रश्नांचा संदर्भानुसार अधोरेखित वाक्यरचना, परीक्षा कोणती असो स्टेट बोर्डशिवाय पर्याय नाही. कारण का पाचवी ते बारावीपर्यंतचा तुमचा संपूर्ण इतिहास, विज्ञान, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, पर्यावरण, अद्ययावत चालू घडामोडीसह मग भूगोल जगाचा असेल, भूगोल भारताचा, भूगोल महाराष्ट्राचा, राष्ट्रशास्त्र, पंचायतराज, विज्ञानात जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, इतिहासात भारताचा इतिहास, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास हे संपूर्ण तुमचं तयार केलेले मित्रांनो. आणि आता ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर सुद्धा उपलब्ध आहे. आणि पुस्तकाच्या मागणीसाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, नजीकच्या दुकानदाराशी जायचं आहे, संपर्क साधायचा. संपादक अजित कुमार सरांचं बी पब्लिकेशन पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे आणि स्टेट बोर्ड प्लस असणारं महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक म्हणजे बी पब्लिकेशनचं पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या पुस्तकामध्ये तुम्हाला पाचवी ते बारावीपर्यंतच्या संपूर्णपणे संपूर्ण विषयांचा अभ्यासक्रम आहे, जेणेकरून पाचवी ते बारावीपर्यंतचे विषय आपल्याला वाचावं लागतं ते वाचावे लागणार आहे. पाचवी ते बारावीपर्यंतचे सर्व विषय या पुस्तकामध्ये आपण कव्हर केलेले आहे. अतिशय महत्त्वाचं दर्जेदार असणारं स्टेट बोर्ड प्लस नावाचं हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक या ठिकाणी आहे, तुम्ही हे नक्की खरेदी करू शकता. ओके, एकच फॉर्म असणार आहे. त्यानंतर आरक्षण, आरक्षणामुळे आपल्या भरतीला प्रक्रियेला थोडासा विलंब होणार आहे, कारण का त्या विद्यार्थ्यांना दाखले तर निदान काढले पाहिजे, त्यांचे थोडे पुरावे टोकन तर काहीतरी आलं पाहिजे, त्यानंतरच ते ओबीसी मधून फॉर्म भरू शकतात, अन्यथा त्यांना ओपन मधून फॉर्म भरावा लागणार आहे. त्यानंतर एकच फॉर्म असणार आहे, एक चालकला, एक शिपाई पोलीसला, एक एस आर पी एफला, एक कारागृहाला. म्हणजे तुम्ही मुलं चार पाच फॉर्म, तीन ते चार फॉर्म भरू शकतात, मुली फार तर दोन फॉर्म भरू शकतात. त्यानंतर जाहिरात मित्रांनो पंचवीस सप्टेंबरच्या आसपास किंवा पाठीमागच्या याच्यामध्ये जाहिरात मागं पडू शकते. जाहिरात आजही तुम्हाला परत सांगतोय, जाहिरात आजही यायला काही अडचण नाही, फक्त विषय एक एका जाहिरात का येत नाही, कारण का त्या ठिकाणी प्रॉब्लेम असा झालेला आहे की त्या ठिकाणी प्रॉब्लेम असा झालेला आहे का आता हे मराठा आरक्षण दिल्यामुळे ते थोडा विलंब लागेल, वेळ द्यावा लागणार आहे, म्हणून जाहिरातीला थोडा विलंब आहे. ए सी बी सी आरक्षण रद्द झाल्याने तुम्ही लाभ घेऊ शकता. आलं लक्षामध्ये, दोन्हीपैकी जर जे एक असेल त्याच्यामधून तुम्ही कोणत्याही एकाचा गोष्टीचा लाभ घेऊ शकता, अडचण नाही. आलं लक्षामध्ये, ठीक आहे. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. अजून बाकी काही माहिती असेल तर मी तुम्हाला नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो, भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.